अनंत कोटी ब्रह्मांड नायक शेगाव निवासी श्री गजानन महाराज की जय. गणगणगणात बोते. माझं नाव अजित. फक्त नावात जीत, बाकी आयुष्यात नकळत प्रत्येक पावलावर हार होत होती. अशी वेळ आली की सगळं संपलं होतं, फक्त चिंता. रात्री झोप उडाली, जगणं नकोसं झालं. आई म्हणाली, शेगावला जा. शेगावला गेलो, माऊलीच्या चरणी नतमस्तक झालो. डोळ्यात पाणी, मनात पश्चाताप. फक्त माफी मागितली आणि आशीर्वाद. आणि आज मी माझ्या जीवनातील झालेली दशा ते माऊलीनं दिलेली दिशा शब्दांमध्ये नाही सांगू शकत. गजानन कृपेनं जे गेलं होतं त्याच्याही दुप्पट परत मिळालं. तुमचे दुःख दुःख प्रत्येकाच्या जीवनात असतंच. समस्या नाही असा माणूस नाही आणि समस्येवर उत्तर नाही अशी समस्या कधीच नसते. म्हणूनच आपल्या मनातलं सगळं दुःख माऊलीला सांगा, ते नक्की मार्ग दाखवतील. आज गजानन माऊलीच्या चरणी हीच एक प्रार्थना, तुमच्याही आयुष्यातील संकटे दूर जाओ आणि आयुष्य पुन्हा आनंदानं उजळून निघो. श्रद्धा ठेवा, फळ नक्की मिळेल. गणगण गणादभूते.